Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पडघा सीएनजी पंपावर मनमानी कारभार, अनेक वाहनधारकांकडून घेतले जातात जास्तीचे पैसे. पडघा बोरिवली गावातील सीएनजी पंपावर कर्मचारी मनमानी कारभार करत असून अनेक वाहनधारकांकडून, रिक्षावाल्यांकडून जास्तीचे पैसे घेतले जात असल्याचा आरोप अनेक वाहनधारक करत असून पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियामक मंडळ अर्थात PNGRB आणि स्थानिक तेल कंपन्यांच्या नियमांचं उल्लंघन या ठिकाणी होत आहे. सदर पंपावर मोफत हवा भरण्याची यंत्रणा नसून सुरक्षितता सूचना, आपत्कालीन संपर्क क्रमांक आढळून येत नाही. या ठिकाणी शौचालयाची नेहमीच अस्वच्छता असून प्रत्येक व्यवहारासाठी बिल देणं अनिवार्य असताना ते दिलं जात नाही. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नियमानुसार सीएनजी वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र, हायड्रोटेस्ट प्रमाणपत्र नाही, त्यांच्याकडून जास्तीचे पैसे घेत जात असल्याचा आरोप अनेक वाहनधारकांनी केला. येथील कर्मचारी मनमानी करत ओळखीच्या वाहनांच्या हायड्रो टेस्टचं प्रमाणपत्र चेक न करता रांगेशिवाय डायरेक्ट त्यांच्या गाडीत सीएनजी भरून दिला जातो. शिवाय या ठिकाणी योग्य नियोजन नसल्यामुळे गाड्यांची गर्दी झाल्यास पूर्ण रस्ता जाम होऊन इतर प्रवाशांना वाहतूक कोंडीचा फटका देखील बसत असतो. म्हणून या पंपाची योग्य चौकशी करून कारवाई करायची मागणी अनेक वाहनधारक करताना दिसत आहेत. Breaking News Marathi, Padgha, Thane.